जामनेर तालुक्यातील जांभोळ येथे आदिवासी कुटुंबांना पिण्यासाठी पाणी मिळत नसल्यामुळं ही भटकंती करावी लागत आहे. या गोरगरीब आदिवासी कुटुंबांना पिण्यासाठी पाणी मिळत नसल्यानं बाहेर गावावरून स्वतः टँकर मागवून पाणी विकत घ्यावं लागतंय. येथील आदिवासी समाजासोबत भेदभाव केला जात असल्याची प्रतिक्रिया जांभोळ येथील आदिवासी महिलांनी दिली आहे. या आदिवासी कुटुंबांना शेतातील विहिरीवरती पाणी घेण्यासाठी मनाई आहे, जर गेले तर त्यांना परत हाकलून देतात असंही सांगण्यात आलं आहे. या जांभोळ गावच्या वयोवृद्ध, नवयुवक, छोटी मुलं हे अनेक दिवसांपासून पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सरपंच, ग्रामसेवक यांना सतत सांगूनही दखल घेत नाही. वाकोद जांभोळ ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक यांचा या आदिवासी समाजाकडे सतत दुर्लक्ष असल्याचंही सांगण्यात आलं आहे. जामनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी या गंभीर प्रकाराकडे कधी लक्ष देणार? या आदिवासी कुटुंबाची पाण्याची समस्या कधी सोडवणार? या पाण्याच्या भीषण टंचाईमुळे पूर्ण आदिवासी समाज हा त्रस्त झालेला आहे. आदिवासी समाजाकडे शासन प्रशासन नेहमी दुर्लक्ष करत असल्याचंही सांगण्यात आलं आहे.
तुमचं नाव सांगा.
आमीनाबाई तडवी, जांभूळ.
कुठे राहतात? पाण्यासंदर्भात काय समस्या तुमची, काय सांगाल?
आम्हाला पाण्याची लय हे पाणी आम्ही एकटाच घेतो, 50 रुपये टाकीनं वाकोतून पाणी येतं आम्हाला.
विकत घ्यावं लागतं का?
हाव.
किती दिवसापासून समस्या आहे?
गण 3-3.5 महिने झाले.
सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक कोणी लक्ष देतं का?
कोणीच लक्ष देत नाही.
तुमची काय अपेक्षा आहे?
आम्हाला पाणी यावं तेच अपेक्षा आहे.
तुमचं नाव सांगा.
नजमाबाई तडवी, जांभुळणे.
कुठे राहतात? पाण्यासंदर्भात काय समस्या तुमची, काय सांगाल?
पाणीच भेटत नाही आम्हाला. उन्हाळा पावसाळा आम्हाला पाणीच नाही आहे. आम्ही एक तास पाणी पितो, टँकर येतं तर पाणी भेटतं ना, तर पाणीसुद्धा भेटत नाही आम्हाला.
किती दिवसापासून तुम्हाला त्रास आहे?
आम्हाला दिवाळीच्या पहिल्याचं पाणी नाही आहे. आम्हाला पाणीच राहत नाही. उन्हाळा पावसाळा सारखीच पैसा आहे आमची पाण्याची.
ग्रामपंचायत लक्ष देत नाही का?
नाही, काही कोणी लक्ष देत नाही.
तुम्ही सरपंच, ग्रामसेवक यांना विचारलं असता का?
त्याला विचारून काय फायदा आहे, ते सांगता बी नाही, काही बोलता नाही ते. एकदा दोनदा येऊन पाहिलं आणि भांडे नेऊन पाहिले गेलं चाली ग्रामपंचायतमध्ये, त्याचेच झगडे लटकून गेले ते पाणी मागलं तर.
पिण्यासाठी पाणी कुठून आणावं लागतं तुम्हाला?
मग टँकर येतात, ते विकत घेतात, ते पिता आम्ही.
विकत घेऊन देत आहे का?
हा, नाही तर पाणीच नाही आम्हाला. मग सबसे आम्ही आदिवासी लोक कुकडी जा पाण्याले, लोक वावरामध्ये पाणी नाही घेऊ जाता, हिरी प्यायले 50 रुपये टाकीनं पाणी घेता आम्ही. नाही, आम्ही आदिवासी लोक आहे, आमचे कधी काही गोट घेत नाही. आम्हाला पाणी सपशेल भेटत नाही. मग आदिवासी आहे ना, कुकडी जा पाणी प्यायले, कोणा जंगलात जा, कोणी विहिरीचं पाणीसुद्धा घेऊ देत नाही.
प्रतिनिधी जब्बार तडवी, NTV news, Jalgaon.